नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत लिंबूच्या मुरब्ब्याची रेसिपी शेअर करणार आहे. इथे मी अर्धा किलो लिंबू घेतले आहेत आणि इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे लिंबू सोडते. एक प-, तीन ते पाच मिनिट ते फक्त पाण्यामध्ये एक उकड काढून घेऊ, कारण त्यामुळे लिंबाचा तुरटपणा जो असतो तो कमी होऊन जातो लिंबाच्या सालांचा, म्हणून थोडं उकड काढून घेणं जरुरीचं असतं. लिंबू छान झालेत, आता बंद करून देते गॅस आणि गार होऊ देते. लिंबू छान गार झाले, आता त्यांना कापून घेते आणि त्यातल्या बिया काढून घेते. इथे मी पूर्ण बिया काढून घेतल्या आणि लिंबू कट करून घेतले. आता मिक्सीमध्ये घालून त्याला बारीक क्रश करून घेते. प्रकारे असं बारीक दळून घ्यायचं, थोडं असतंच ते जाड बारीक, जास्त पण नाही बारीक दळायचं, दळायचं. आता ते पॅनमध्ये घालून परतून घेऊ. परतताना त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा, हा मी खिसून घेतलेला आहे गूळ, आणि अर्धी वाटी साखर घालायची. तुम्ही नुसते साखरेचं पण करू शकतात किंवा नुसते गुळाचा पण करू शकतात. मी मिक्स केलेला आहे. छान असं शिजू द्यायचं त्याला, मस्त उकळ आलेली आहे आता. अधूनमधून ढवळत राहायचं. त्यात नंतर वेलची कुटून घालायची. या प्रकारे आपला मुरब्बा झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे लिंबूचा मुरब्बा तयार झालेला आहे. हा महिनाभरही स्टोअर करू शकतात. काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकतात किंवा वरही ठेवू शकतात, तो खराब होत नाही. आणि माझ्या रेसिपीला ला-, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की, आजच्या रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.